तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीचा सर्वांगीण विकास हेच प्रथम उद्दिष्ट, नूतन आयुक्त दीपक हरदी. निपाणी नगरपालिकेच्या आयुक्तपदी दीपक हरदी यांनी आज पदभार स्वीकारला. त्यामुळे निपाणी सफाई कर्मचारी, वॉटर कर्मचारी व सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने दीपक हरदी यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व स्टाफ व कर्मचाऱ्यांचे संपतराव कुरणे यांनी स्वागत केले. तसेच निपाणीतील विविध संघ आणि मंडळांकडून शाल श्रीफळ देऊन नवीन आयुक्त दीपक हरदी यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमावेळी महसूल निरीक्षक सुनील कांबळे, अकाउंट विभागाचे नागेंद्र भादुरी, पर्यावरण अभियंता चंद्रकांत गोडन्नावर, आरोग्य निरीक्षक विनायक जाधव, इलेक्ट्रिकल विभागाचे कनिष्ठ अभियंता, पाणी पुरवठा विभागाचे प्रवीण कनगले, शरद सावंत यांच्यासह सफाई कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी व इलेक्ट्रिकल कर्मचारी उपस्थित होते. या स्वागत सोहळ्याप्रसंगी नवीन आयुक्त दीपक हरदी माध्यमांशी बोलताना म्हणाले, गेल्या अडतीस वर्षे मी सेवा बजावत आहे. यापूर्वी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस साली निपाणी नगरपालिका आयुक्त पदावर मी काम केले आहे. दोन वर्षापूर्वी बेळगाव कॉर्पोरेशनमध्ये सेवा केली आहे. जनतेची प्रामाणिकपणे सेवा करण्यास आपण सतत कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.